जय शिवराय मित्रांनो, मी Prashant Rathod. मी सध्या आहे हम्पीमध्ये. हम्पीचं जे विजयनगरचं साम्राज्य आहे हे पूर्ण जगाला, म्हणजे भारताला नाही, पूर्ण जगाला माहीत आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा राहिलोय ही एक नहर आहे, ज्याला आपण कॅनॉल टाईप म्हणू. आणि पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये ह्या पद्धतीने बघा ही जेवणाची व्यवस्था होती. म्हणजे हे हे असे जेवणाचे असे बघितले तुम्ही नाही, ताट सिस्टीम सगळे केलेले आहेत. म्हणजे काय ह्याच्यात आपली भाकरी असेल, ह्याच्यात वेगवेगळे कालवणाचे पदार्थ जे आहेत ते या पद्धतीने ही सिस्टीम. आणि हा दगड हा वेगळा आहे, काळा दगड पण नाही, हा ग्रीन प्रकारचा एक दगड आहे. ह्याचं तुम्ही बघितलं तर खर निघत नाही ह्याला. म्हणजे त्यावेळेला सुद्धा सायंटिफिक पद्धतीने त्यांना माहित होतं की हा दगड लवकर खराब होत नाही, ह्याच्यात खर निघत नाही किंवा जेवताना आपल्याला जे दातात खर लागत नाही, त्या हिशोबाने ह्याची रचना आहे. सुंदर केलेलं आहे असं स्ट्रक्चर, अप्रतिम आहे.